या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शालेय पोषण आहार म्हणजेच प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेचे मासिक वार्षिक पत्रके या सॉफ्टवेअरच्या मदतीने अगदी पाच मिनिटात कशी बनवावी. अकरा जून दोन हजार चोवीसच्या जी आरमध्ये थोड्याशा सुधारणा करून नवीन G R दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीसला निघाला आणि यामध्ये खीर, स्प्राऊट, नाचणी सत्व रद्द करण्यात आले.
या सॉफ्टवेअरचा वापर केल्यास आपल्याला पहिल्या आठवड्यात कुठला मेनू आहे, दुसऱ्या आठवड्यात कुठला मेनू आहे व कुठल्या मेनूसाठी कुठलं कडधान्य वापरायचं आहे हे लक्षात ठेवण्याची गरज नाही.
ओपन केल्यानंतर सिक्युरिटी वॉर्निंगच्या ऑप्शनमधून अनेबल दिस कंटेंट करणे हे आवश्यक आहे. असे न केल्यास काही फॉर्म्युले काम करणार नाहीत. इंडेक्स पानावरती फाईल ओपन होईल. या बटनाचा वापर करून आपण मेनू व प्रमाण या पानावरती जायचं आहे. तेथील सर्व माहिती पूर्ण भरल्यानंतर दैनंदिन उपस्थिती या पानावरील माहिती पूर्ण भरावी. त्यानंतर तांदूळ प्रतिदिन खर्च या पानावरील माहिती पूर्ण भरावी. बाणाच्या दिशेप्रमाणे सुरुवातीचे तीन बटनाचा वापर करून माहिती भरावी. प्रपत्र ब देखील ऑटोमॅटिक तयार होतील. यामध्ये जर काही ठिकाणी आपल्याला बदल करावासा वाटल्यास तो आपण करू शकतो. पत्र ड लाभ दिलेले दिवस, चव नोंद, अंदाजपत्रक, मागणी एकत्रित शिजवणे, शिल्लक साठा चेक करणे.
या ठिकाणी विशेष लक्ष द्यावे. पुढील महिना या बटनाचा वापर करण्यापूर्वी एका महिन्याची पूर्ण माहिती भरून झाली आहे याची खात्री केल्यानंतरच याचा वापर करावा.
यामध्ये माहिती कशी भरावी याचा एक नमुना आपण बघूया. मेनू व प्रमाण या पानावरती आपण येऊया. वारानुसार पहिल्या आठवड्यात, दुसऱ्या आठवड्यात कुठला मेनू आहे या ठिकाणून आपण निवडून घेऊया. पाचही आठवड्याचे मेनू निवडून झाल्यानंतर प्रत्येक मेनूला कुठलं कडधान्य किंवा डाळ वापरणार आहोत ते आपण या ठिकाणी निवडू. जसे व्हेज पुलाव आणि मसाले भातसाठी आपण वाटाणा वापरणार आहोत. हवी असलेली डाळ किंवा कडधान्य या ठिकाणी दिसत नसेल तर आपण दैनंदिनी या पानावर जाऊया आणि या नावाच्या लिस्टमध्ये त्या ठिकाणी आपण हवी ती डाळ घेऊया.
पुन्हा मेनू पानावरती आपण जाऊया व राहिलेले कडधान्य मेनूप्रमाणे निवडून घेऊया.
डाळी किंवा कडधान्याचे प्रमाण व तांदूळाचे प्रमाण येथे भरलेले आहे, त्यात बदल करण्याची गरज नाही. जिरे, मोहरी, हळद अशा प्रत्येक पदार्थाचे प्रत्येक मेनूनुसार प्रमाण आपल्याला येथे भरावायचे आहे, जे एका विद्यार्थ्यासाठी असेल. सारखेच प्रमाण असेल तर आपण कॉपी पेस्ट करू शकतो. येथे हिरवा रंग आहे तेथे माहिती भरावी.
आणि जेथे लाल रंग आहे तेथे माहिती भरू नये. दैनिक उपस्थिती या पानावरती आल्यानंतर शाळेचे नाव, युडायस नंबर आणि महिना, वर्ष निवडून घ्यावे. ज्या महिन्याची माहिती भरत आहोत त्या महिन्याची जास्तीत जास्त पटसंख्या जी असेल ती या हिरव्या रकान्यामध्ये भरणे अनिवार्य आहे, कारण पटसंख्येपेक्षा जास्त लाभार्थी भरले जाणार.
मागील शिल्लक या रोमध्ये पदार्थाच्या नावानुसार भरावी. उसने दिलेले, खराब झालेले या रोमध्ये भरावी. उसने घेतलेले, विकत घेतलेले या रोमध्ये भरावी आणि प्राप्त साहित्य या रोमध्ये.
दैनिक उपस्थिती ही पटसंख्येपेक्षा जास्त भरली जाणार नाही. ज्या दिनांकाला रविवार आहे त्या दिनांकाला लाल रंग दिसेल व तेथे चुकून देखील लाभार्थी भरले जाणार नाही. महिना बदलला की मेनू देखील बदलतो आणि त्यानुसार वापरलेले पदार्थ देखील ऑटोमॅटिक बदलतात.
तांदूळ शून्य असल्यामुळे वापरलेला दिसत नाही. तांदूळ या पानावरती जाऊन मागील शिल्लक दिनांक एकच्या हिरव्या रकान्यामध्येच भरावी, त्यानंतर वापरलेला दिसेल. दैनंदिनी या पानावर देखील त्याची नोंद आपल्याला दिसेल.
जसजसे लाभार्थी भरत जाऊ तसे तसे कॅल्क्युलेशन ऑटोमॅटिक होत जाईल. या तारखेला तांदूळ संपल्यामुळे तांदूळाचा पूर्ण कॉलम लाल रंगाचा दिसत आहे आणि त्याही नंतर आपण लाभार्थी भरत जर गेलो तर तांदूळ शिजवलेला दाखवत नाही.
तांदूळ या पानावरती जाऊन योग्य दिनांकाला प्राप्त या कॉलममध्ये प्राप्त तांदूळ दाखवल्यानंतर समोरील कॅल्क्युलेशन होते.
दैनंदिनीमध्ये देखील तांदूळ वापरलेला दिसत असून त्याचा रंग पुन्हा काळा झालेला आहे.
मटकी संपल्यामुळे लाल रंगाचा कॉलम दिसत आहे. ज्या दिनांकापासून संपल्यानंतर वापरला गेला असेल तेव्हा त्या सेलमध्ये लाल रंगाचे बिंदू दिसतील. अशा वेळी आपण उसना घेणे, विकत घेणे दाखवू शकतो किंवा मेनू बदलून दुसरा पदार्थ वापरलेला दाखवू शकतो. नियमित मेनूपेक्षा वेगळा मेनू निवडल्यामुळे मेनू रकाना हा पिवळा रंगाचा दिसत आहे व कॅल्क्युलेशन देखील दुसऱ्या रकान्यामध्ये झालेले दिसत आहे. सुटीच्या दिवशी मेनूच्या लिस्टमधून आपण सुटी शब्द निवडून घेऊ शकतो. महिन्याच्या शेवटच्या दिनांकानंतर चुकून देखील लाभार्थी भरले जात नाही. या रोमध्ये महिन्याचे एकूण वापरलेले साहित्य दिसेल व या रोमध्ये महिन्याच्या शेवटी शिल्लक साहित्य दिसेल. महिन्यातील होणाऱ्या एकूण खर्चाचे विभाजन भाजीपाला, पूरक आहार, इंधन याचे विभाजन टक्केवारीनुसार येथे दिसेल. या टक्केवारीत आपण बदल. यानंतर तांदूळ या पानावरती आपण येऊया. या कॉलममध्ये दिनांकानुसार प्राप्त तांदूळची नोंद करावी. या कॉलममध्ये उसना घेतले आणि या कॉलममध्ये उसना
ची नोंद करा. नंतर प्रपत्र ब वर आपण येऊया. या ठिकाणी सर्व माहिती ऑटोमॅटिक घेतली जाईल. आवश्यकता वाटल्यास प्राप्त दिनांक आणि एकूण कार्यदिन यामध्ये आपण बदल करू शकता. या ठिकाणी पदार्थानुसार कुठला पदार्थ किती वापरला, किती शिल्लक राहिला, किती प्राप्त झाला व उसना दिला किंवा घेतला याची नोंद. प्रपत्र ड मध्ये काहीच भरण्याची आवश्यकता नाही, ते पूर्णपणे ऑटोमॅटिक तयार होईल. चव नोंद ऑटोमॅटिक तयार होईल, त्यावर स्वाक्षरी अभिप्राय लेखी स्वरूपात घ्यावा. लाभ दिलेले दिवस या पानावरती एखादा मेनू किती वेळा वापरला व त्यासाठी किती लाभार्थी होते ते यामध्ये दिसून येते. त्याचबरोबर कुठले कडधान्य किती वेळा वापरले गेले व त्यासाठी किती लाभार्थी होते यात दिसते. मागणी या पानावरती कुठून कुठपर्यंत मागणी करायची आहे ती दिनांक नोंदवा, पटसंख्या नोंदवावी व अपेक्षित मागणी पूर्णांकामध्ये आपल्याला दिसेल. त्यामधून आपण सध्याची शिल्लक वजा करू. विद्यार्थ्यांचे बी एम आय आपण यामध्ये बनवू शकतो. वजन किलोमध्ये, उंची मीटरमध्ये नोंदवावी. अंदाजपत्रकामध्ये आपण ज्या महिन्याची माहिती भरलेली आहे त्या महिन्याच्या पुढील महिन्याचा अंदाज आपल्याला दिसतो. यामध्ये कुठला पदार्थ संपेल, कुठला पदार्थ पुरेल ते आपल्याला समजते. जो पदार्थ संपेल तो पदार्थ गुलाबी रंगाने हायलाईट होईल. आणखी काही विभागाचे प्रपत्र ब ऑटोमॅटिक तयार होतील. या ठिकाणी एक ते पाच व सहा ते आठ अशा दोन्ही योजनांचे अन्न एकत्र शिजविले जाते. त्या ठिकाणी कुठला एक पदार्थ दोन्ही मिळून एका दिवसासाठी किती वापरले तो यावरून समजते. प्रत्यक्ष उपलब्ध असलेले पदार्थाची शिल्लक व कागदावर शिल्लक यातील तफावत याच्या मदतीने आपल्याला काढता येते. तांदळाचे वार्षिक उपयोगिता प्रमाणपत्र या ठिकाणी तयार होईल व इतर पदार्थांचे डाळी, कडधान्य, मसाल्याचे पदार्थाचे या ठिकाणी तयार. एका आर्थिक वर्षाचे प्राप्त झालेल्या अनुदानाचा लेखाजोखा या ठिकाणी आपल्याला ठेव. ज्या पानाची प्रिंट हवी आहे त्या पानावरती जाऊन अशा प्रकारे मेनूमधून प्रिंट ऑप्शन निवडून ए फोर साईजमध्ये प्रिंट घेऊ शकतात किंवा पी डी एफ बनवू. जुलै महिन्याची माहिती पूर्ण भरून झालेली आहे. आता ऑगस्ट महिन्याच्या तयारीसाठी मी पुढील महिना या बटनावर क्लिक करेल आणि त्याला परमिशन देईल. अशा प्रकारे बघा, ऑगस्ट महिन्यामध्ये आवश्यक ती माहिती मागील शिल्लक वगैरे पुढं घेतलेली आहे व ऑगस्ट महिन्याची फाईल आपली तयार आहे काम करण्यासाठी. इतर सेव्ह झालेल्या फाईल आपण अशा प्रकारे इथून बघू शकतो, त्या नावानुसार सेव्ह होत जातात. तिला ज्या फाईलमध्ये आपण माहिती भरली त्या फाईलचे नाव एम डी एम सहा ते आठ असे होते.
आपण त्यामध्ये जुलै महिन्याची माहिती भरल्यामुळे आपण त्या फाईलला जुलै महिन्याचे नाव. सध्या ऑगस्ट महिन्याची फाईल ओपन आहे आणि त्या महिन्याची माहिती आपण असं समजूया की पूर्ण भरून झालेली आहे आणि मी पुढील महिना या बटनाचा वापर करून सप्टेंबरची फाईलसाठी तयारी. अशा प्रकारे चालू महिन्याची माहिती पूर्ण करून एक एक महिना पुढील माहिती भरण्यासाठी शीट आपल्याला उपलब्ध होत जाईल व सर्व महिन्याचे काम करता. ही फाईल हवी असल्यास स्क्रीनवर दिलेल्या माझ्या नंबरशी संपर्क साधा. धन्यवाद.